नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? आता गावाकडं म्हणजे उन्हाळ्यात सुट्टी चालू झाली आहे की प्रत्येकजण गावाकडं जात असतं, काही ना काही प्लॅनिंग चालू असतं. आता तशाच आमच्याही मुलांना सुट्ट्या चालू झालेल्या, म्हणून आम्ही गावी आलेलो आहे. मी आज इथे सासरी आलेली आहे आणि आमची जॉईंट फॅमिली आहे. आणि हे बघा, मी स्वयंपाक करायला लागलेली आहे. आता सुरुवात तर भाकरीपासून झालेली आहे, कारण म्हणजे पहिला व्हिडिओ जो आहे तो भाकरीचा तुमच्यापर्यंत येईल. खूप छान छान असे रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि मी बनवलेली भाकरी मला तुम्ही सांगा कशी झालेली आहे. टम्म फुगलेली अशी भाकरी. हा व्हिडिओ कसा वाटतो तेही मला संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा. आणि आज आपण सुरुवात जी करणार आहे ती भाकरीच्या व्हिडिओपासून करणार आहे. खूप छान असे तुम्हाला डेली रुटीन वगैरे पाहायला मिळेल. मैत्रिणींनो, सगळे एकत्र राहत असल्यामुळे ना जॉईंट फॅमिली तर आमची आहेच आणि सुट्ट्या आहेत म्हणून गावी आलेली आहे. आणि मी आज तुमच्यासोबत जो व्हिडिओ शेअर करणार आहे तो भाकरीचा करणार आहे. मग आता भाकरी तर प्रत्येकाला बनवायला येते, बनवायला सोपी असणारी, पण नवीन कोणी जरी शिकणार असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की उपयोगाचा आहे. आणि ही गावाकडची भाकरी करण्याची पद्धत कशी वाटते ते हे कमेंट करून सांगा. चुलीवर कधी तर करतो, असं मज्जेनं जर करायचं म्हटलं तर चुलीवर तर करतो. आणि कसं आता उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे नेहमी चुलीवर स्वयंपाक करतो असं काही नाही. हे बघा, असं खाली बसून भाकरी करतो, कारण उभा राहून एवढ्या भाकरी करायला पण नाहीत जमत. तेवढ्या 4-5 भाकरी वगैरे असेल तर उभा राहून करतो. मग शक्यतो असं खाली बसूनच स्वयंपाक आमच्याकडे सासरमध्ये केला जातो. ज्वारीचं पीठ थोडंसं चाळून घेतलं, त्यामध्ये पाणी गरम केलेलं घातलं आणि थोडंसं पीठ जेवढं गरजेपुरतं लागणार होतं तेवढं घेतलं. साईडला एका भांड्यामध्ये ते पीठ काढून ठेवलेलं आहे, कारण ज्वारीची भाकरी गोलाकार छान अशी करायची म्हटलं तर थोडंसं गरम पाणी घेतलं की भाकरी छान थापता येते, म्हणून गरम पाणी थोडंसं घेतलेलं आहे. आमच्याकडे याला काय म्हणतात, उसळ घालणे असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात तेही कमेंट करून नक्की सांगा. उसळ घालून केलेली भाकरी जी असते ना ती छान मऊ राहते आणि तुटत नाही थापताना. थोडं थोडं पाणी घेऊन ना भाकरीचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही भाकरीचं पीठ छान असं मळणार ना तेवढी भाकरी तुमची छान अशी होते. हे बघा, मी किती वेळ पीठ छान असं मळून घेत होती. छान साधारणतः 2 ते 3 मिनटं मी भाकरीचं पीठ आहे ना छान रगडून असं मळून घेतलेलं आहे. आणि याची भाकरी जी आहे ना ती चवीलाही छान लागते, त्यामुळे पीठ मळून घेताना छान असं मळून घ्यायचं आणि जेवढा गरजेनुसार घ्यायचं तेवढंच घेतलं, गोलाकार करून राहिलेला भाग जो आहे तो काढून ठेवायचा. हे बघा, आता थोडंसं परातीवरती कोरडं पीठ असं पसरून घ्यायचं आणि त्यावरती भाकरी छान गोलाकार थापून घ्यायची. मी ज्यावेळी भाकरी थापत होती त्यावेळी माझ्या लक्षात आलं की माझ्या हातात अंगठी आहे, ती बोटातली अंगठी मी साईडला काढून ठेवली. आणि आता छान असे दोन्ही हातानं भाकरी आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायची आहे. एका साईडला गोल असा उभा हात पकडला की गोल भाकरी छान अशी होते.
हलक्या हाताने भाकरी थापून फिरवत फिरवत अशा पद्धतीने थापून घ्यायची आहे. हे बघा, परातीला भाकरी चिटकत नाही आणि हलक्या हाताने पसरून घेतली की छान गोलाकार पसरते. हे बघा, हळूवारपणे अशा पद्धतीने अलगद दोन्ही हाताने थापून घेतलेली आहे. आणि मला सांगा बरं कमेंट करून भाकरी गोल झाली आहे का नाही. किती छान अशी भाकरी झालेली आहे आणि अगदी पातळ अशी भाकरी आपल्याला बनवायची आहेत. तवा तापलेला होता, त्यावरती भाकरीची अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि एका बाजूला पीठ लावलेलं आहे, ती बाजू वरती होते, मग त्याला पाणी लावून घ्यायचं. म्हणजे पाणी लावलं की तो पीठ आहे ते आपण सगळं काढून घेतो. म्हणजे पाणी लावलं की पिठाचा भाग थोडा नाहीसा होतो आणि भाकरी छान अशी होते. भाकरीचं जे पीठ आहे म्हणजे भाकरीला जे पीठ लागलेलं आहे ते अशा पद्धतीने पाणी लावून काढून घेतलेलं आहे बघा. आणि आता आपल्याला भाकरीची बाजू पलटायची आहे. दुसऱ्या बाजूने आपल्याला भाकरी छान भाजून घ्यायची आहे. हे बघा, आणि गावाकडे हे बघा असं लोखंडाचं जे उलातणं आहे ना ते आमच्याकडे वापरतात भाकरी उलटण्यासाठी. नवीन ठिकाणी भाकरी करायला थोडंसं अवघडल्यासारखं होतं, कारण आपल्याला आपल्या किचनमध्ये स्वयंपाक करायची सवय झालेली असते आणि कधीतरी 2-3 महिन्यातनं वगैरे आल्यानंतर थोडंसं अवघडल्यासारखं होतं, परंतु सवय आहे, कारण 2-3 महिन्यातनं तर आम्ही येतोच. आणि ही भाकरी भाजते तोपर्यंत दुसरी भाकरी छान अशी पीठ मळून घेऊन आपल्याला थापून घ्यायची आहे. दुसरी पण भाकरी मी बघा थापलेली आहे. तव्यातली भाकरी एका बाजूने छान अशी भाजलेली आहे. आता काही जण गॅसवरती भाकरी भाजत नाहीत, काही जण तव्यामध्ये भाकरी भाजतात. मग तुम्हाला जसं तुम्ही म्हणजे भाजून घेता भाकरी तशी भाजून घेऊ शकता. बऱ्याच ठिकाणी कसं आहे गॅसवरती भाकरी भाजत नाहीत, परंतु आमच्याकडे गॅसवरती किंवा चुलीवरती जर केलं तर आरावरती भाकरी भाजतात. परंतु इथे मी गॅसवरतीच भाकरी भाजून घेते, कारण अशी टम्म फुगलेली भाकरी सगळ्यांना आवडते, त्यामुळे तव्यात मी भाजून घेत नाही. हे बघा, सर्व बाजूने एकसारखी छान अशी भाकरी भाजून घेते. दुसरी भाकरी पण आपली छान अशी थापून झालेली आहे. अशाच पद्धतीने सर्व भाकरी मी बनवून घेतलेली आहेत. एक भाकरी भाजलेली आहे, दुसरी भाकरी तव्यामध्ये टाकली आणि ह्याला पण पाणी लावून बाजू पलटून घ्यायची. मैत्रिणींनो, भाकरी मला सांगा बरं कशी झालेली आहे. काटोकाट अशी टम्म फुगलेली कागदासारखी आणि मऊसूत अशी भाकरी झालेली आहे. हे बघा, गरम गरम भाकरी आहे. ही भाकरी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. सर्व पिठाच्या मी भाकरी बनवून घेतलेल्या आहेत आणि गरम गरम सगळ्यांनी जेवायलाही घेतलेलं आहे. पण एवढ्या भाकरी झालेल्या आहेत बघा, मला अजून.